राष्ट्रीय समाज पक्षाने कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, असं प्रतिपादन राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलं.
अक्कलकोट तालुका विधानसभेसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अक्कलकोट तालुका विधानसभेचे उमेदवार सुनील बनगर यांच्या प्रचारार्थ अक्कलकोट शहरात राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महादेव जानकर यांनी बोलताना राष्ट्रीय समाज पक्षानं कधीही जातीपातीचं राजकारण केलं नसून समाजातील सर्व समाज घटकांना नेहमी सोबत घेऊन जाण्याचं काम राष्ट्रीय समाज पक्षानं केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
झारखंडला उमेदवार उभा आहेत माझे, उत्तर प्रदेशला उमेदवार उभा आहेत आणि महादेव जानकर कुस्ती खेळतो तर हिंदी केसरीभर, महाराष्ट्र केसरीभर कधी खेळत नाही, लक्षात ठेवा. माझी बांधवांना विनंती आहे मुसलमान समाजाला, मुस्लिम समाजाचे 5 कॅन्डिडेट मी दिले, दलित समाजाचे दिले, सेक्युलर म्हणून काँग्रेसला मतदान देता मुसलमानांनो, तुम्हाला कुणी आमदारकीला खासदारकीला तिकीट देत नाही, तर या महादेव जानकरनं तिकीट दिलंय आणि पाथरीचा आमदार मी मुसलमान करतोय, त्याचंही चिन्ह शिट्टीच आहे, शिट्टीच आहे बांधवांनो. 5 ब्राह्मणांना तिकीट दिलंय, ठाकूरांना दिलंय, मराठ्यांना दिलंय, बौद्धांना दिलंय, मातंगांना दिलंय, चर्मकारांना तिकीट दिलंय. फलटणचा आमदार माझा चर्मकार आहे, निवडून येतोय, त्याच्या सभेला मी तिकडे चाललोय बांधवांनो. आम्ही जवळजवळ 27 जातीला तिकीट दिले, सर्व समाजाला तिकीट दिले. माझी तुम्हाला विनंती आहे, दलित आणि मुस्लिमांनी काँग्रेस जिवंत ठेवली आणि ओबीसीनी भाजप जिवंत ठेवली, अथवा तिघाला काहीच मिळालं नाही. आज भाजपातला ओबीसी 99% बाहेर काढण्याचं काम महादेव जानकर करतोय, तुम्ही काळजी करू नका. फक्त मुसलमानांना दलिताला माझी विनंती आहे, तुम्ही काँग्रेसला सहारा देऊ नका. यांना डिपॉझिट जप्त करतो काँग्रेसचा बी आणि भारतीय जनता पार्टीचा सुद्धा.
यावेळी सुनील बनगर यांनी बोलताना अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठीच राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी आपण स्वीकारली असून तालुक्यात तलाव जोड प्रकल्प राबवण्याचा आपला मानस असल्याचं सांगितलं.
त्या पद्धतीने अक्कलकोट तालुक्यामध्ये आमदार जर झालो, बबलादला एक बंधारा बांधन आणि हिळलीला एक बंधारा बांधन, सगळं कर्नाटकमध्ये जाणारं पाणी थांबवू आपण. कॅनलद्वारे सगळ्यांना पाणी देऊ आणि प्रत्येक तलाव कॅनलने भरू, कारण का इथं निसर्ग साथ देत नसतो. त्यामुळं आपलं सर्वसामान्य शेतकरी होरपळत असतो. सर्वसामान्य शेतकऱ्यांना जर सक्षम करायचं असेल, आपल्याला नदी जोड प्रकल्प हे लोकांचं अटल बिहारीचं स्वप्न होतं, पण अक्कलकोट तालुक्यामध्ये कमीत कमी आपण तलाव जोड प्रकल्प तरी 100% सुनील बनगर करू शकतो, 100% करू शकतो.
सध्या भारतीय जनता पार्टी मराठा, दलित, मुस्लिम, धनगर, मातंग समाजाच्या आरक्षण तथा समस्यांवर चकार शब्द बोलायला तयार नाही याची जाणीव राष्ट्रीय समाज पक्षाला असल्यानं त्यांनी सत्तेतून बाहेर पडत प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटल्याचंही महादेव जानकर यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत यावेळी अक्कलकोट शहरातील प्रमुख मार्गांवरून महादेव जानकर यांची भव्य रॅली काढण्यात आली.